खाऊ शकतात. बाहेर असाल तर डायरेक्ट खा, घरी असाल तर ज्यूस करून प्या. कारण तुम्हाला सांगितलं की एखादं गाजर एखादं बीट खा, तर आपलं जे आहे ना दोन चार तुकड्यानंतर कसं तरी व्हायला लागतं आपल्याला. खाणारा खातो आमच्यासारखे, पण काही लोकांना ती चव नाही आवडत. त्यापेक्षा तुम्ही दोन बीटाचा ज्यूस एका ग्लासात अर्ध्या मिनिटात प्याल, त्याचा फायदा जास्त होणार आणि वरून कचरा पण साचणार नाही. हा प्रश्न डोक्यातनं काढा. फायबर कशातनं मिळेल, प्रोटीन कशातनं मिळेल, हिमोग्लोबिन कशातनं मिळेल. आज सगळं खाऊन कमी आहे, या रसाहारातून सगळं काही मिळणार आहे. जोपर्यंत तुमच्या डोक्यात हा प्रश्न आहे का फायबर कशात आणि हिमोग्लोबिन कशात आणि प्रोटीन कशात, तोपर्यंत फायदा नाही होणार. म्हणून सांगतो, बस जे मिळालेले रस आहेत ते मी घेणार. शरीर जे आहे त्याच्या हिशोबाने सगळं काही खेचत राहतं. अनुभव करा. संध्याकाळी व्हेजिटेबल ज्यूस, म्हणजे आवडत नाही त्याचे ज्यूस जास्त प्या. काहींना कारला आवडत नाही, काहींना दोडके आवडत नसतील, काहींना भोपळे आवडत नसतील, कारण ते आजपर्यंत आपण ते घेतलेलं नाहीये. त्यामुळे त्याची टेस्ट आणि त्याची जी तत्व आहे ती बॉडीला मिळेल. अर्ध्या मिनिटात तुम्ही एक ग्लास ज्यूस प्या. म्हणून ती तत्व आपल्याला घ्यायची आहे. सगळ्याच गोष्टी मनाप्रमाणे जर देवाने बनवल्या असतील.